नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कास्ट्राईब कर्मचारी महासंघ घनसावंगी तालुका कार्यकारिणी जाहीर. तालुका अध्यक्षपदी एन के राजपूत यांची नियुक्ती. जालना घनसावंगी तालुक्यातील शासकीय नियम शासकीय कर्मचाऱ्याच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या कास्ट्राईब कर्मचारी महासंघ घनसावंगी तालुका कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. तालुका अध्यक्षपदी एन के राजपूत यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा सत्कार शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोपरीकर यांच्या हस्ते करण्यात आला असून यावेळी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा इंगळे यांच्या आदेशानुसार वरिष्ठ उपाध्यक्ष सुमित भुईगळ, जिल्हाध्यक्ष विनोदजी भगत यांनी व माजी तालुकाध्यक्ष एस एल खरात यांच्या मार्गदर्शनाखाली घनसावंगी तालुकास्तरीय शाखेची सभा शुक्रवारी संपन्न झाली. यामध्ये तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी तालुका उपाध्यक्ष के बी मल्लेवाड, महिला तालुका उपाध्यक्ष श्रीमती एल टी बुलबुल, तालुका सचिव दिलीप चव्हाण, तालुका कोषाध्यक्ष के जी मल्ले, तालुका सहसचिव संभाजी घुगे, सल्लागार एम एस मार Marakwad, P P Khillare, N P Nagalwad, महिला प्रतिनिधी C P Bhanang, N V Pandhare, J R Gadekar, R P Kuyte यांच्यासह घनसावंगी तालुक्यात नव्याने रुजू झालेले कर्मचारी यांनी देखील कास्ट्राईब महासंघाचे सदस्यपद स्वीकारले. त्यामध्ये संदीप जाधव, विश्वास भारती, श्रीमती पी जी कदम, परमेश्वर गाडे. सदर सभेचे सूत्रसंचालन के बी मल्लेवाड यांनी केले, तर एस एल खरात यांनी आभार मानले. या प्रसंगी महसूल, आरोग्य, पशु संवर्धन, कृषी, बांधकाम, महिला बाल कल्याण, पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. अशी माहिती SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना निलेश राजपूत यांनी दिली आहे. SB NEWS MAHARASHTRA चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
SB NEWS MAHARASHTRA चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.